uddhav thakare पुन्हा गरजले. उद्धव ठाकरेंनी घेतला विरोधकांचा समाचार.
आदरणीय पवार साहेब, माझे मित्र नाना पाटोलेजी, थोरात साहेब, देशमुख साहेब, आपली खासदार सुप्रियाताई, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, उद्या एक मे आहे, महाराष्ट्र दिन. आज मध्यरात्री मी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्यांना अभिवादन करायला हुतात्मा स्मारकाकडे मी जाणारच आहे. पण आजच्या या पूर्वसंध्येच्या या सभेत नुसतं हुतात्म्यांना अभिवादन करून नाही चालणार, आपल्याला सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की ज्या महाराष्ट्रासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बलिदान करून आपल्याला मुंबई मिळवून दिली, महाराष्ट्र मिळवून दिला, ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत. महाराष्ट्राची लूट होते, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवली जाते, ते हुतात्मे आपल्याकडे बघतायत की मी कोणासाठी बलिदान केलं. आणि मी शपथ घेऊन त्यांना सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या वतीने की तुम्ही ज्याप्रमाणे एखाद्या मर्दासारखं आणि मर्द म्हणूनच डोळ्यांना सामोरे गेलात, आम्ही आता हा जो हुकुमशाह महाराष्ट्रामध्ये फिरतोय त्याच्या कचाट्यात तुम्ही आम्हाला मिळवून दिलेला महाराष्ट्र, काही झालं प्राण गेला तरी बेहत्तर, पण आम्ही महाराष्ट्र त्याच्या हातात जाऊ देणार नाही. सुप्रियाताई, तुझं मला कौतुक करायला पाहिजे, कारण हे असे प्रसंग फार यातनादायी असतात. आम्ही त्यातून गेलोय, जात असतोच. माझं ठीक आहे, मी एक मुलगा म्हणून उभा राहिलो, पण तू तर मुलगी आहेस, महिला आहेस, तरी देखील तू पहाडासारखी तुझ्या बाबांसोबत मला आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि भगिनींना तुझा अभिमान आहे. बाकी विषय बोलण्यासारखे खूप आहेत. नाना, तुम्ही सांगितलं की पंतप्रधान कसे फिरतायत, सगळं ट्रॅफिक जाम पॅक, खाली पण जाम वरती पण जाम, आणि मध्ये फिरतात. काल पुण्यामध्ये सभा झाली, ठिकाण योग्य होतं, रेसकोर्स.
कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजारच दिसतो. पण कोणी त्यांना त-, कोणीतरी सांगायला पाहिजे होतं की हे घोडे वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतलात कितीला रे, ते घोडे नाहीत, ती खेचरं आहेत, गाढवं आहेत ओझी वाहणारी. आणि खरे घोडे हे अश्वमेधाचे असतात, रथाचे असतात. नाही, त्याला घोडा नाही लागत. नाही म्हणजे टरबुजाला हातगाडी लागते, हातगाडी. पण एकूणच ही जी निवडणूक आहे, मला खरंच कीव येते भाजपाची आणि मोदीजींची, कारण मोदीजींबरोबर माझ्याही सभा झाल्यात, एकोणीसला झाले, चौदाला झाले, पण मला नाही आठवत तेव्हा इतक्या वेळेला मोदीजींना महाराष्ट्रात यावं लागलं होतं. आणि आज मला आठवत आहे की त्या सभांमध्ये माझाही उल्लेख त्यांनी माझे लहान भाऊ म्हणून केला होता. अरे मग लहान भाऊ होतो तर मग नातं का तोडलं? बरं, कोणत्या भाषेत तुम्ही बोलताय? तुम्ही दहा वर्ष काय केलं ते सांगा. अजूनही ह्यांच्या मानगुट्टीवरती, म्हणजे मुनगट्टीवर नाही तो वेगळा, पण यांच्या मानगुट्टीवरती जे काँग्रेसचं भूत बसलंय तेच उतरत नाहीये. म्हणजे दहा वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, चिमटे काढून बघा, जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे, त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होतात, कारण आता तुमची खुर्ची जाते. पण यांची भाषा एवढी खाली आले. काल ते काय म्हणाले, मला असं वाटतं, कारण आज अजित पवार म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोललेत. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो, बुभुक्षित आत्मा असतो. आणि हा वखवखलेला आत्मा कसा असतो माहितीये? सगळीकडे जातो आणि सगळं काय, म्हणजे पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला ल-, लढतायत, मी माझ्या मुलाला र-, मुख्यमंत्री करायला लढतोय, आणि हे स्वतःसाठी लढतायत. मी माझं माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल, कारण मुख्यमंत्री बनायला मत, लोकांची मतं लागतात. ते एका फोनवर जसं तुम्ही बीसीसीआयचा अध्यक्ष केले शहानी त्यांच्या मुलाला, तसं मुख्यमंत्रीपद नाहीये.
पण हा वखवकलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये. पंधरा वीस पंचवीस किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवकलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा. शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, उत्पन्न दुप्पट तर झालंच नाही, पण त्याच्या उत्पादनाचा खर्च वाढला, तो दुप्पट झाला, तिप्पट झाला. आणि आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसण्याची जी वेळ आलेली आहे, पण महाराष्ट्र भोळा आहे, साधा आहे, दिलदार आहे, पण महाराष्ट्र कृतज्ञ नाहीये, अजिबात नाहीये, आणि महाराष्ट्र गद्दार नाहीये. महाराष्ट्राची परंपरा ही शूरांना वंदन करण्याची आहे, म्हणून ते जे आहे ना, शूरा मी वंदिले. आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे. सगळ्या चोरांना ते वंदन करतायत. आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल, पण असाच एक वखवकलेला आत्मा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला दाहोदमध्ये तो आया आग्रा महाराष्ट्रावरती आलेला चालून. कोण कशासाठी आलेला? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य चुरडून टाकण्यासाठी तो आला होता. महाराष्ट्र गिळायला आला होता. अहो सत्तावीस वर्ष औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला, त्यांनी परत कधी आग्रा बघितलाच नाही. इकडेच नुसता त्याचा आत्मा अजूनही भटकत असेल कुठेतरी, अजूनही भटकत असेल. ही अशी वखवख एवढी बरी नाही. त्या एका लोकांनी तुमच्यावरती विश्वास टाकला म्हणे पवार साहेबांनी काय केलं? मी तर दर सभेमध्ये विचारतो ग्रामीण भागामध्ये, मला इथे कल्पना नाही, कारण आता पुणे सुद्धा असं वेडवाकडं वाढलेलं आहे. ग्रामीण भाग कधी संपतो आणि शहरी भाग कधी संपतो, ग्रामीण कधी सुरू होतो मला कल्पना नाही इकडे, कारण बऱ्याच वर्षानंतर पुण्यात सभा घेतोय, त्याच्यामुळे मला माहित नाही इकडे काही शेतकरी आले असतील किंवा नसतील. आलेत का? नाही, खरंच आलेत? कारण मी दर सभेत विचारतो की पवार साहेबांनी त्यावेळेला कृषी केंद्रीय कृषी मंत्री असताना पहिल्या प्रथम देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं होतं, आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, माझ्या सोबत सगळे महाविकास आघाडीचे आपले नाना तेव्हा अध्यक्ष होते, थोरात साहेब महसूल मंत्री होते, देशमुख साहेब गृहमंत्री होते, हे आता तिकडे जे गेलेत ते अर्थमंत्री होते.
आणि कोणी न मागता महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची पीक कर्जाची जी रक्कम होती ती त्यातनं त्या आम्ही तुम्हाला मुक्त केलं होतं. तेव्हा कापसाचे भाव काय होते, सोयाबीनचे काय होते, हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही तुमच्यासारखे खोटं नाही बोललो कधी. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे करून दाखवतो तेच आम्ही बोलतो. पण ह्यांची वृत्ती एवढी वाईट आहे. आज मला कळत नाही सुप्रिया, तू उल्लेख केला नॅशनल करप्ट पार्टी आणि क्लीन चिट कोणाला मिळाली? मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा कोणी केला होता? बँकेचा घोटाळा कोणी केला होता? बरं ते सोडून द्या. काल परवाकडे आपले मोदीजी शिवसेनेला, हो माझ्या शिवसेनेला, माझ्या वडिलोपार्जित शिवसेनेला नकली सेना म्हणाले, कारण त्यांच्या बरोबर आहे गद्दारांची फौज, गद्दारांची टोळी, गाढवांची टोळी,
डिनर आज है. How can you be so chill, bro?
Amazon's on time delivery है ब्रो.
Amazon, हर पल फैशनेबल.
ही त्याला ते सेना मानतायत. मग मोदीजी मला सांगा, आज जर का न्याय तुम्ही लावलात तर तुम्ही जे बोलला होतात नॅशनल करप्ट पार्टी, आता आमचंही चिन्ह गद्दाराने दिले आणि पवार साहेबांचं पण गद्दारांना दिलेलं आहे. मग नॅशनल करप्ट पार्टी ही इकडे आहे का तुमच्या सोबत आहे? मग ही कशी चालते तुम्हाला नॅशनल करप्ट पार्टी? ही एका बाजूला आमच्यावरती टीका करायची नकली सेना, पण अख्खी भ्रष्टाचारांची फौज. म्हणजे मी कालपासून जे बोलतोय, एक अकेला सब पे भारी, सोबत सगळे भ्रष्टाचारी, सगळे सोबत भ्रष्टाचारी आहेत. यांची नीती.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.